आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. गेल्या अनेक दिवसांपासून सिटी अंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर बॉस सिक्युरिटी अँड सर्व्हिसेसतर्फे महाराष्ट्र शासनाने 14 ऑक्टोबर 2024 पासून लागू केलेल्या किमान वेतनाचा फरक अद्याप कामगारांना अदा केलेला नाही. शिवाय कर्मचाऱ्यांकडून बेकायदेशीरपणे सक्तीने राजीनामे मागितले जात असून पुन्हा कामावर रुजू करण्यासाठी 25,000 रुपये डिपॉझिटच्या नावाखाली वसूल केले जात आहे. त्याचबरोबर कामगारांकडून कोऱ्या बॉन्ड पेपरवरती सह्या घेण्यात येत आहे. दुसरीकडे सौ मीना लांडगे या नाशिक शहर बस सेवेमधील प्रथम आणि एकमेव महिला बस चालक असून त्यांची कुठलीही चूक नसताना गेल्या 2 महिन्यापासून ID बंद करण्यात आलेला आहे. हा सर्व प्रकार कामगारांवर अन्याय करणारा आहे. कामगारांवर अशा प्रकारे बेरोजगारीची कुऱ्हाड पडली असून या गोष्टीचा विरोध म्हणून कामगारांनी मुख्य मालक अर्थात महापालिका आणि सिटीलिंक व्यवस्थापन यांच्या विरुद्ध नाशिकमधील सिटीलिंक कार्यालयाबाहेर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाचे युनियन पदाधिकारी comrade Sitaram Thombare, comrade Tukaram Sonje, comrade Santosh Kakade, comrade Tanaji Appa Jaybhaye, comrade Rahul Gaikwad नेतृत्व करत असून समस्या सुटेपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.